अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना आरोग्य उत्तमाचं जाऊ द्या, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ द्या अशी स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 20 डिसेंबरला आहे दत्त जयंती, मार्गशीर्ष महिना, पौर्णिमा आणि मंगळवार. म्हणजे योग इतका चांगलेला आहे की त्या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. म्हणजे आपल्याला माता लक्ष्मी, दत्त महाराज म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचा या पृथ्वी तलावरती जो जन्म झाला दत्त महाराजांचा तो दिवस, माता लक्ष्मीचा दिवस, माता अन्नपूर्णाचा दिवस आणि मार्गशीर्ष महिना. तर या दिवशी आपण ज्या काही सेवा करू त्या सेवा आपल्या नक्की फलदायी ठरतात, त्याचा आपल्याला फायदा होतो आणि आपण ज्या सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. तर आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे, तसं दत्त महाराजांची सुद्धा सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये अडचणी असतील, कर्ज असतील, भांडणं असतील किंवा आपल्या घरामध्ये दुःख असेल, कोणी नाही कोणी वारंवार आजारी पडत असेल, तर हे सगळ्यावरती उपाय आपल्याला करायचा आहे. माता लक्ष्मी मंगळवार आणि माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला ह्या दिवशी सेवा करायची असते. ज्या वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होणं, नवरा बायकोंची भांडणं, घरात कोणाची नाही कोणाची भांडणं होत असतील, तर त्यामुळे माता लक्ष्मी टिकत नाही आहे. तर <clears throat> हे जे गोष्टी आहेत त्या आपल्या घरातील वातावरणामुळे होत असतात किंवा आपल्या घरात ज्या काही दुःख असतं, वाईट शक्ती असते, कुणाची वाईट नजर लागलेली असते, निगेटिव्हिटी असते, ह्या सगळ्यामुळे आपल्या घरावरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्या घरात वारंवार आजारपण होणं, पैसा न टिकणे, दुःख, कर्ज हे होत असतं. तर हे सगळं निघून जाण्यासाठी आपल्याला आवर्जून या दिवशी एक उपाय साधा सोपा आहे आणि आपण घरच्या घरी वस्तूचा हा उपाय करायचा आहे. हा आपण घरी उपाय करायचा आहे आणि हा उपाय जो करायचा आहे तो आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत दत्त जयंती दिवशी केव्हाही करू शकतो. आणि बघा, दत्त महाराज ह्या दिवशी 1000 पटीनं भूतलावरती असतात आणि ह्या दिवशी आपल्याला जी काय सेवा केलेली असते त्याचं फल नक्की मिळणार असतं, फलदायी ठरणारी ही सेवा आहे. कारण दत्त जयंती दिवशी दत्त महाराज ह्या भूमीवरती, ह्या भूतलावरती प्रकट असतात आणि त्या दिवशी आपण महाराजांची जेवढी जास्त सेवा करू तेवढं फळ आपल्याला मिळणार असतं. तर उपाय काय आहे बघा, 6 काळे मिरे घ्यायचे. मिरे जे आहे ते पांढरे न झालेले, न किडलेले, वरची साल न निघालेले असे स्वच्छ मोठे टपोरे बघून 6 मिरे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. आपण देवघरामध्ये दत्त महाराज असू दे, दत्त महाराजांची मूर्ती असू दे, दत्त महाराजांचा फोटो असू दे, तुमच्याकडे दत्त महाराजचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्यासमोर बसायचं, तुमच्या उजवा हात पुढं करायचा, त्यामध्ये काळे मिरे 6 घ्यायचे आणि तुम्ही भगवान दत्त महाराज, भगवान स्वामी समर्थांना मनापासून प्रार्थना करायची आणि 108 वेळा तुम्ही दत्त महाराजांचा मंत्र म्हणायचा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं 108 वेळा म्हणायचं. नसेल तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः ह्यातला कुठलाही तुम्ही एक मंत्र 108 वेळा बोलायचा. आणि त्यानंतर तुम्ही हे मिरे आज सेवा केल्यापासून दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 डिसेंबरपर्यंत तुम्ही दत्त महाराजांच्या फोटोसमोर किंवा स्वामी समर्थांच्या फोटोसमोर पायासमोर ठेवायचे आणि तुमच्या अडचणी बोलायच्या. तुमच्या घरामध्ये भांडणं असतील, लक्ष्मी टिकत नसेल, कर्ज असेल, तुमच्या घरामध्ये दुःख असेल, कोण नाही कोण वारंवार आजारी पडत असेल तर हे सगळं निघून जाण्यासाठी, तुमच्या घरातली वाईट शक्ती असेल, तुमच्यावरती कोणाची वाईट नजर असेल, काही बाधा असतील, वाईट शक्ती असेल, ह्या निघून जाण्यासाठी तुम्ही दत्त महाराजांना प्रार्थना करायची आणि ते मिरे तुम्ही दत्त महाराजांच्या समोर ठेवायचे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबरला सकाळी तुम्ही आंघोळ वगैरे केल्यानंतर हे मिरे वाहत्या पाण्यातच सोडायचे. इकडे ठेवू का, तिकडे ठेवू का, झाडाखाली ठेवू का, विहिरीत टाकू का, अजिबात नाही चालणार, वाहत्या पाण्यातच सोडायचे. कारण आपलं जे दुःख आहे, आपलं जे कष्ट आहे, आपलं जे कर्ज आहे, आपल्या ज्या अडचणी आहेत त्या वाहत्या पाण्याबरोबर निघून जाव्यात, ह्यासाठी आपल्याला हे काळे मिरे वाहत्या पाण्यातच सोडायचे आहेत. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही दत्त जयंती दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकता. हा उपाय करत असताना तुमच्या मनातले भाव चांगले ठेवा, प्रबळ इच्छा ठेवा. जो कोणी दत्त महाराजांना मनापासून ही प्रार्थना करेल, त्यांच्या सेवा करेल, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार. आणि कष्ट आणि कर्म नेहमी चांगले ठेवा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही नेहमी कष्ट करा, कर्म चांगले ठेवा, तुम्ही सेवा करा, त्या सेवेचा म्हणजे जे तुम्ही कर्म कष्ट करणार आहे त्याला जोड म्हणून ह्या सेवा उपाय करा. आज तुमचं दुःख कमी कमी होत जाईल, उद्या संपेल, परवा संपेल आणि तुमचं आयुष्य आनंददायी राहील. आणि तुमच्या आयुष्यात जे काही दुःख आहे ते सगळं निघून जाऊन आयुष्य तुमचं आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला मी जो सांगते तो ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र केंद्रानुसार आहे. हा व्हिडिओ अंधश्रद्धा किंवा फालतू असा नाही आहे. तुम्ही हे सेवा उपाय मनापासून करा, तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. आणि कर्म चांगले ठेवा, दुसऱ्याचं चांगलं चिंता, स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज तुमचं नेहमी चांगलं करतील. आणि नेहमी दुसऱ्यांबद्दल चांगल्या भावना ठेवा. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी कुणाला अडचणी असेल, कोणाला कर्ज असेल, कोणाच्या घरामध्ये वाद असतील तर ते निघून जावेत अशी मनापासून प्रार्थना भावना ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे व्हिडिओ बघायला मिळतील, उपाय कळतील, सेवा कळतील, तोडगे कळतील. त्यातून तुम्हाला एक तरी उपाय माझा उपयोगी पडेल, सेवा उपयोगी पडेल असं मी दत्त महाराजांच्या आणि स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.